Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. नारायणगाव पोलिसांनी अठरा ठिकाणी गावठी दारू विक्रेत्यांवर छापेमारी केली आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस उपनिरीक्षक शेटे, पोलीस उपनिरीक्षक जगदेव पाटील तसेच पोलीस स्टॉक तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पुणे ग्रामीण यांच्यामार्फत नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैधरित्या दारू विकणाऱ्या तसेच जुगार व्यावसायिकांवर कारवाई करत नारायणगाव पोलीस स्टेशनतर्फे तब्बल अठरा ठिकाणी अवैधरित्या दारू विक्रेत्यांवर छापा टाकून एकूण दोन लाख सत्त्याण्णव हजार रुपये किमतीचे नऊशे सव्वीस लिटर दारू आणि वाहने पकडले असून तीन ठिकाणी जुगार खेळणाऱ्यांवर कारवाई करून गुन्हे दाखल करण्यात आले. तसेच अत्यंत घाणेरड्या जागेत सुरू असलेल्या गावठी दारू निर्मितीच्या हातभट्ट्या देखील उद्ध्वस्त करण्यात आल्या आहेत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.